लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यात एक महत्वाचा टप्पा असतो. लग्नानंतर नवरा बायको एकत्र नवीन आयुष्याची सुरुवात करतात आणि मधुचंद्र म्हणजे त्यांच्या प्रेमाची, ओळखीची आणि नात्याची सुरुवात करणारा खास काळ. या मधुचंद्राच्या आठवणी आयुष्यभर लक्षात राहतात. पण मध्य प्रदेशातील इंदोरमध्ये राहणाऱ्या राजा रघुवंशी आणि त्यांची पत्नी सोनम यांचं मधुचंद्राचं स्वप्न एका रहस्यमयी घटनेनं बदललं. 20 मे रोजी हे दोघं शिलाँगला मधुचंद्रासाठी गेले होते. पण 23 मे पासून दोघेही बेपत्ता झाले. पोलीस आणि स्थानिक प्रशासन त्यांचा शोध घेत होते. शेवटी 2 जून रोजी राजाचा मृतदेह खोल दरीत सापडला. हे दोघे बेपत्ता झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यात नेमकं काय घडलं यामागचं सत्य अजूनही अनेकांच्या मनात प्रश्नचिन्ह घेऊन उभं राहिलंय. पण नक्की काय घडलं होतं त्या दिवशी? राजाचा मृतदेह सापडला, पण सोनमचं काय? सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मध्य प्रदेशातल्या इंदोर शहरात राहणारे राजा रघुवंशी आणि सोनम यांचा विवाह अगदी थाटात 11 मे रोजी पार पडला होता. लग्न झाल्यानंतर 20 मे रोजी हे नवविवाहित जोडपं हनीमूनसाठी बाहेर पडलं. सुरुवातीला बंगळूर आणि मग गुवाहाटी अगदी नियोजनबद्ध प्रवास झाला. पुढं गुवाहाटीच्या कामाख्या देवीचं दर्शन घेतल्यानंतर ते दोघंही कुटुंबाशी नियमित संपर्कात होते. पण मग 23 मे रोजी त्यांनी शेवटचा फोन करून सांगितलं, आता आम्ही शिलाँगला जातोय, तिथे गेल्यावर पुन्हा बोलू. आणि तेव्हापासूनच सगळं बिनसलं. त्यानंतर दोघांचाही फोन बंद, एकही मेसेज नाही. शिलाँगमध्ये गेल्यानंतर त्यांचा अचानक संपर्क तुटला आणि इथूनच पुढे सगळा घोळ सुरू झाला. तेव्हा त्या दोघांचंही मोबाईलचं शेवटचं लोकेशन शिलाँगमध्ये दाखवत होतं. शिवाय त्यांनी तिथं भाड्याने ऍक्टिवा घेतली होती, म्हणजेच पर्वत रांगांमध्ये फिरण्यासाठी ते बाहेर पडले होते. इकडे त्यांच्या घरच्यांना वाटत होतं की कदाचित रेंज नसेल, पण एक दिवस उलटला तरी त्यांचा एकही फोन आला नाही. आता मात्र दुसऱ्या दिवशी सुद्धा फोन बंद म्हणल्यावर त्यांच्या घरच्यांचे धाबे दणाणले. 24 मे रोजी तातडीनं सोनमचा भाऊ गोविंद आणि राजाचा भाऊ विपिन हे शिलाँगकडे रवाना झाले. गुगल मॅपवर पाहिल्यावर त्यांना समजलं की राजा आणि सोनमचं शेवटचं लोकेशन शिलाँगच्या डोंगराळ भागात दाखवत आहे. ज्याच्याकडून राजा आणि सोनमने ऍक्टिवा भाड्याने घेतली होती, गोविंद आणि विपिन यांनी त्या व्यक्तीची माहिती मिळवली. पोलिसात तक्रार दिल्यावर तपास सुरू झाला आणि शेवटी पोलिसांनी ती ऍक्टिवा शिलाँगच्या डोंगरात सापडली. पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे ही ऍक्टिवा ज्या ठिकाणी सापडली त्या परिसरात फक्त एक रिसॉर्ट आहे. विशेष म्हणजे हे रिसॉर्ट काही संशयास्पद गुन्हेगारी घडामोडींसाठी खूप प्रसिद्ध असल्याची माहिती उघड झाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनंतर दोघांच्या कुटुंबियांची काळजी आणखीनच वाढली. पण हे दोघं हरवले असावेत असं मानून त्यांच्या भावांनी आणि पोलिसांनी शोध थांबवला नाही. अखेर 2 जून रोजी राजा रघुवंशीचा मृतदेह 150 फूट खोल दरीत आढळला. ज्या ठिकाणी दोघांनी ऍक्टिवा पार्क केली होती तिथून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर राजाचा मृतदेह सापडला. पण राजाची पत्नी सोनम अजूनही सापडलेली नाही. तिचा शोध पोलीस अजूनही घेत आहेत. 11 दिवसानंतर राजा रघुवंशीचा मृतदेह पोलिसांना सापडला.
पोलिसांनी वापरलेल्या ड्रोनमुळे हा मृतदेह आढळला. तो मृतदेह 150 फूट खोल दरीत होता. मृतदेह इतका सडलेला होता की ओळख पटवणं कठीण झालं होतं. पण मृतदेहाच्या हातावर राजा असं गोंदलेलं नाव पाहून त्याच्या भावाने त्याची ओळख पटवली. त्याची पत्नी सोनम अजूनही बेपत्ता आहे. सोनम कुठे गेली, राजाचा मृत्यू नेमका कसा झाला हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. पोलिसांना राजाचा मृतदेह ईस्ट खासी हिल्स परिसरात सापडला. ही हत्या असण्याचा पोलिसांना संशय आहे. 23 मे पासून हे जोडपं बेपत्ता झालं आणि त्यानंतर पोलीस, SDRF आणि गिर्यारोहण क्लबकडून शोध सुरू झाला होता. अजूनही सोनमसाठी शोध सुरूच आहे. ज्या भागात ही शोध मोहीम सुरू होती तिथे हवामान सतत बदलत होतं. कधी पाऊस, कधी ऊन, पुन्हा पाऊस, यामुळे शोधात अडथळे येत होते. 2 जूनला ड्रोनच्या मदतीनं दरीत असलेला मृतदेह दिसला. हा भाग खूप कठीण असल्यामुळे मृतदेह बाहेर काढायला वेळ लागला. अखेर दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास पोलिसांनी मृतदेह बाहेर काढला. घटनास्थळी पेंट्राफूट या औषधाच्या गोळ्यांचं पाकिट, एका महिलेचा पांढऱ्या रंगाचा शर्ट, मोबाईलच्या LED स्क्रीनचा एक तुकडा सापडलाय. तसेच राजाच्या डाव्या मनगटावर एक स्मार्ट वॉचही आढळले. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. हा अपघात किंवा घातपात तर नाही ना, याचा सुद्धा पोलीस तपास करतायत. शिलाँगच्या सरकारी रुग्णालयाच्या शवागारात तो ठेवण्यात आलाय. आता नेमका राजाचा मृत्यू कसा झाला हे शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच कळू शकेल. या घटनेमुळे रघुवंशी कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. पोलिसांना राजाचा मोबाईल, गळ्यातली सोन्याची चेन आणि पैशांचं पाकिट सापडलेलं नाही. इंदोरहून बाहेर जाताना या सगळ्या वस्तू राजाजवळ होत्या. कुटुंबियाचा असा विश्वास आहे की ही हत्या असावी, कारण मृतदेह मिळालेल्या परिस्थितीवरून हा अपघात वाटत नाही. पोलीस म्हणतात की त्यांचा तपास सुरू आहे आणि तपासानंतर ही हत्या आहे की अपघात याचा अंदाज येईलच. राजा आणि सोनम यांच्या बॅगा जे होमस्टे त्यांनी घेतलं होतं तिथे सापडल्या, पण तिथेही राजाची चेन, मोबाईल आणि पाकिट नाहीत. स्थानिकांची चौकशी झाली आहे, पण अजूनही ठोस माहिती मिळाली नाही. आता सोनमचं काय झालं, तिचा तपास लागणार का, ती जिवंत असेल तर का संपर्क साधला नाही, हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. सोनमचा शोध लागल्याशिवाय काय घडलंय हे स्पष्ट होणं कठीण आहे. ही कथा अजूनही अपूर्ण आहे. राजा रघुवंशीचा मृत्यू आणि सोनमच्या रहस्यमय बेपत्तेपणाचा या घटनेत अनेक प्रश्न उरलेत आणि उत्तरांच्या शोधात पोलीस आणि कुटुंबीय अजूनही गुंतलेले आहेत. पण या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, त्यांच्यासोबत काय घडलं असेल, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.